नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊया पांढऱ्या तुरीचा बाजारभाव हराशीद्वारे. या ठिकाणी आपण चार पाच ठिकाणची हराशी बघूया पुढे व्हिडिओमध्ये.
एकाहत्तर सौ अस्सी, एकाहत्तर सौ अस्सी, एकाहत्तर सौ अस्सी. हो, आमचा सगळा जीव तुमच्यात राहतो, तुमचा जीव कोणाचं काय माहिती. अस्सी, एकाहत्तर सौ अस्सी रुपये, एकाहत्तर सौ अस्सी, सात हजार एक सौ अस्सी, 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 एकाहत्तर सौ अस्सी, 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 एकाहत्तर सौ अस्सी. आज कोई दिख रहा नहीं मेरे को यार. एकाहत्तर सौ अस्सी, एकाहत्तर सौ अस्सी, एकाहत्तर सौ अस्सी, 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 अस्सी. अनसोडे भोये.
सतरा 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 अठरा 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 उन्नीस बीस एक बावीस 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 तेवीस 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 सात चोवीस पच्चीस पचास एकावन्न त्रेपन्न चौपन्न पचपन छप सत्तावन्न अठ्ठावन्न उनसाठ साठ एकसष्ट पाच त्रेसष्ट चौसष्ट बावीस छे सात आठ वन सात एक पाच त्रे चौदा पाच सात सात अठरा उन्नीस ऐंशी एक वीस वीस चौदा पंचवीस छे सात अठ्ठावीस पंचावन्न नव्वद शहात्तर नव्वद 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 तीन मार.
या ठिकाणी हा जो आपला ढेर दिसत आहे तिला शहात्तर एकोणनव्वद बाजारभाव लागला आहे. पुढं आपण जे आडत दुकानदार त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया की तुरीचे भाव कितीनं तुटले घटले.
शहात्तर सौ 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 बोलना है किसको? शहात्तर सौ चालवेल. शहात्तर सौ शहात्तर सौ बोलना है किसको? तीन बार टेक.
रासट करा बहात्तर
आठ वर सात एकच पाच त्रे चौऱ्याण्णव पंच्याहत्तर शहात्तर करू का बहात्तर? शहात्तर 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 एकाहत्तर शहात्तर शहात्तर. आप बोलाय क्या? शहात्तर एकाहत्तर सौ शहात्तर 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 असं शहात्तर रुपये शहात्तर काय करू शहात्तर एकाहत्तर शहात्तर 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 एकाहत्तर शहात्तर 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 एकाहत्तर शहात्तर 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 शहात्तर.
क्या है मुन्ना सेठ के जाते तुम्हारा यार. बहात्तर सुन लेना पर पासिंग मध्ये का ना. त्र्याहत्तर शहात्तर झाले, दिली नाही अजून.
अठ्ठावन्न, चौऱ्याहत्तर सौ अठ्ठावन, एक सौ बीस टाक है, माल है माल. अट्ठावन, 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 ये हमारे सामने. अट्ठावन, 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 माल है अट्ठावन एक, अरे अट्ठावन दो, अट्ठावन, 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 अट्ठावन एक, अट्ठावन दो, अट्ठावन तीन मार.
ही जी तूर दिसतंय आपला, हिला चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न बाजार भाव लागलाय. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे.
छब्बीस, सत्तावीस, अठ्ठावीस, उनतीस, तीस, इकतीस, बत्तीस, तैतीस, चौतीस, पैंतीस, छत्तीस, पैंतीस, अड़तीस, उनचालीस, चालीस, इकतालीस, बयालीस, तैतालीस, चौवालीस, पैंतालीस, छियालीस, सैतालीस, अड़तालीस, पचास, पचास, इक्यावन, बावन, तिरपन, चौपन, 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 छिहत्तर सौ चौपन करो. माल है एकदम बढ़िया. चौपन, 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 छिहत्तर, पचपन, छप्पन, सत्तावन, अट्ठावन, पंचाठ, साठ, इकसठ, बासठ, तिरसठ, चौसठ, पैंसठ, छियासठ, सड़सठ, अड़सठ, पंचहत्तर, सत्तर, इकहत्तर, बहत्तर, तिहत्तर, चौहत्तर, पचहत्तर, छिहत्तर, सत्याहत्तर, ये सफेद बिल्टी पुकार, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, उनासी, अस्सी, इक्यासी, बयासी, तिरासी, छिहत्तर सौ तिरासी, माल है पूरा, तिरासी, चौरासी, पचासी, छियासी, सत्यासी, निन्यानवे, सत्याहत्तर सौ, सत्याहत्तर सौ, एक, ग्यारह, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, सत्रह, अठारह, उन्नीस, बीस, इक्कीस, बाईस, तेईस, चौबीस, पच्चीस, छब्बीस, सत्ताईस, अट्ठाईस, उनतीस, तीस, इकतीस, करू पचास, इक्यावन, सत्याहत्तर सौ इक्यावन, हे आठ नऊ भाऊ, तेरा गुणी साठ न एकावन्न, साठ, एकसष्ट, पैंसठ, पंच्याहत्तर, शहात्तर, शहात्तर, सत्याहत्तर सौ शहात्तर, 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 सत्याहत्तर सौ शहात्तर, हा आशिष शहात्तर, शहात्तर, आशिष माप भेजो भाऊ.
या ठिकाणी आपण जे हराशी झाली, लिलाव झाला तुरीचा पांढऱ्या, या ठिकाणी हराशीद्वारे बी आपण तुरीचा बाजारभाव जाणून घेतला. व या ठिकाणी आता काटा बी चालू आहे बाजूला, तूर विकली आहे, बाजूलाच उभा आहे आपल्याकडं ऋषिकृपा ट्रेडिंग कंपनीचे मालक सर्व सर्व, त्यांच्याकडून जाणून घ्या थोडक्यात आजचे तुरीचे बाजारभाव काय आहे, कमीत कमी जास्तीत जास्त. पहिलं दादा आपला संपूर्ण परिचय द्या.
मी रामेश्वर बोडखे, ऋषिकृपा ट्रेडिंग कंपनी जालनाचा संचालक आहे. माझी आडत दुकान आहे.
आता माझ्याकडे जी तूर विकलेली आहे ह्या तुरीचा भाव झालेला आहे शहात्तरशे एकोणनव्वद रुपये.
हां हां बर बर.
वास्तविक पाहता सध्या मार्केटमध्ये तुरीची आवक ही भरपूर प्रमाणात झालेली आहे. आवक वाढली आणि त्या पद्धत प्रमाणात ह्यावर्षी मालक चांगल्या पद्धत प्रतीचे येऊ लागलेले आहे, परंतु प्रेशर खूप असल्यामुळं आज भावात थोडीशी वृद्धी झाली.
हां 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 हां
आज जवळपास दोन दोनशे रुपये पर्यंत भाव थोडेसे घसरलेले.
बर बर.
वास्तविक पाहता भाव खूप चांगले, एवढे काही कमी नाही आहे, पण आवक बी भरपूर आहे, त्यामुळं आज भावात जे बदल झाला आहे, कमीत कमी भाव साडेसहा हजारापेक्षा कमी काही माल विकत नाही, वरती आठ हजारापर्यंत तुरी विकू लागलेले आहे.
हां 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 बर बर.
येत्या काळामध्ये जर असंच प्रेशर राहिलं तर भाव असे थोडेफार कमी होतील, थोडं आवक कमी झाली तर थोडेफार भाव वाढू शकतात.
हां हां बरं, आवक कशामुळे वाढली? एक अंदाज तुमचा का मकर संक्रांतीमुळे वाढली का?
नाही, यावर्षी वातावरणाचं जे तुरीला लागणारं पोषक वातावरण हे खूप चांगल्या पद्धतीचं होतं, नैसर्गिक काही त्याच्यावर जास्त खूप मोठा परिणाम झाला नाही, त्यामुळं यावर्षी शेतकऱ्याला तुरीचं उत्पा माल उत्पादन येऊन आणि शेतकऱ्याला याच्याबद्दल थोडीशी चांगली दिवस येण्याची अशी एक आशा वाटू लागली आहे.
हां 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 हां
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर याच्याबद्दल थोडंसं हास्य फुलत आहे.
हां
आणि जर असंच जर हे क्रॉप जर चालत राहिलं, सोयाबीनमुळं शेतकरी खूप नाराज होते, भाव नाही त्यामुळं, पण तुरीमध्ये अगदी चांगल्या पद्धतीचे भाव भेटू लागलेले आहे, उत्पन्नही चांगलं आहे आणि शेतकऱ्यासाठी ही खूप जमेची बाजू आहे.
हां हां बरं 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 चालतं.
Rameshwar Bodke, Rishikrupa trading company, Jalna.
चालतं, धन्यवाद.
जय हिंद.
या ठिकाणी जे ऋषिकृपाचे संचालक होते त्यांनी आजचे आपला कमीत कमी काय बाजार आहे, जास्तीत जास्त काय बाजार आहे थोडक्यात सांगितलं. व या व्हिडिओमध्ये इथं थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपलं पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.